अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
मग तर Manikrao Kokate यांच्या जिभेला हाड आहे नाही आहे मला माहिती नाही आहे. जर त्यांनी शेतात येऊन बघितलं तर त्यांना नुकसान दिसलं असतं, परंतु नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस माणिकराव कोकाटे यांना कळेल.
सर, प्रश्न असा होता की जालना शहरात अवैध धंदे वाढलेले आहे. या संदर्भात स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर यांनी देखील विधानसभेत आवाज उचलला आहे, मात्र यावर काही झालं नाही, अजूनही अवैध धंदे सुरू आहे. या संदर्भात आपलं काय प्रश्न?
याचा अर्थ अर्जुनराव खोतकरांचं कोणी ऐकत नाही असं त्याचा अर्थ होतो सगळ्यात पहिले. आणि दुसरी गोष्ट, असं होत असेल तर पोलिसांना धारेवर धरलं पाहिजे. शिवसेना याच्या विरोधात आवाज उठवेल.
sharad pawar.
Jalna, Nanded Jalna समोर.
सर, आगामी काळामध्ये आता महापालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, महायुती म्हणून तेच तर लढणार आहे तीन पक्ष, तुम्ही कशा पद्धतीने लढणार?
कोण लढणार आहे?
भाजप, शिवसेना.
कोण सांगितलं असं तुम्हाला?
महायुतीचे तिन्ही घटक पक्ष एकत्र.
कोण सांगितलं तुम्हाला असं लढणार आहे?
तुम्हाला काय वाटतं?
तर तुम्हाला कोणी सांगितलं ते लढणार? परवा त्यांनी स्वतंत्र लढायचं डिक्लेअर करायचं, तुम्हाला कोणी सांगितलं की ते स्वतंत्र?
अशा बातम्या सध्या चालू आहे.
अजून काही नाही, ज्याची त्याची तयारी आम्ही करतोय, मग राजकीय परिस्थिती पाहून निर्णय घेऊ.